थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत.
Hello everyone, welcome back to our channel.
Welcome back to our channel.
So ज्या आउटफिटचं तुम्हाला काल अभिनी ब्लॉगमध्ये सांगितलं त्या आउटफिटमध्ये मी आहे आज आणि आम्ही चाललो आहोत.
तो आउटफिट आम्ही घेतलेला आहे. अ, इकडे मी इंस्टाग्राम I D टाकला आणि कम डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक टाकली आहे. आणि फायनली तो दिवस आला ज्या दिवशीची आपण सगळे वाट बघत होतो.
आणि
ॲक्च्युली एकदा मिस आउट केले, पण अ, आता नाही करायचं आहे आम्हाला ती गोष्ट मिस. सो चला आमच्याबरोबर इव्हेंटला. खूप Happy आहोत आम्ही अ, तुमच्या प्रेमामुळे.
हां, Lokmat Lokmat म्हणजे तीचा Ganapati यांनी ऑर्गनाईज केलेला आहे एक सिंगिंग काय बोलतात प्रोग्राम.
जोरात प्रोग्राम.
सो त्याच्यामध्ये आम्हाला इन्व्हाइट केलं आणि फेलिसिटेट करणार आहे. सो तुम्ही असंच कनेक्ट राहा आमच्यासोबत. बाय.
कलाकारांचा सन्मान करण्यासाठी मी सर्वप्रथम आमंत्रित करेन
जेव्हा ब्लॉगर्स ब्लॉगर्स सोबत असतात, तुम्ही ओळखलंय ना? ओळखलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा काय नाव आहे, आणि नसेल ओळखलं तर मी सांगतो तुम्हाला, प्रकाश महाजन, ज्यांचे तुम्ही ब्लॉग्स बघता आणि मी पण बघतो, मी पर्सनली पण बघतो.
इटाराचे सुयश केळकर सर आहेत? सर्वप्रथम प्राध्य हा आहे सुयश केळकर सर.
आणि दीपक नाही आलाय ना?
दीपक नाही आला, मी एकटा आलो. त्याचं ऑफिस सुरू आहे.
हां, तर हां तर
मजा आली पण खूप चांगलं वाटलं भेटून. खूप ॲडहॉक, म्हणजे मला वाटलं नव्हतं की ते भेटतील. ओके, भेटला. आला कॉल, आला कॉल,
मी
चलो चलो चलो
आला कॉल. चला चला चला.
आवटे सरांना विनंती करेन की सर आपण कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे
चला चला चला.
तुम्ही यांना बघितलंय का कुठेतरी?
झोनल मॅनेजर सुशील जाधव यांचा इथं स्वागतपर सन्मान करावा.
बघितलंय का? आता आवाज येतोय.
म्हणजे असं आहे, आपल्यातल्या अनेकांच्या ठेवी लोकमान्यामध्ये
Abhuni
सो मी पण ब्लॉग याचे बघतो.
असतील, पण त्यांची प्रेमाची ठेव ही लोकमतमध्ये आहे, कारण ते स्वतः जाणकार रसिक पुणेकर आहेत आणि लोकमतच्या अशा सांस्कृतिक उपक्रमांना त्यांचं नेहमी पाठबळ असतं.
मला किती दिवसापासून असं वाटत होतं की हा मला भेटला तर मी याच्याशी बोलेल नक्की, कारण की याची ब्लॉगिंग करण्याची स्टाईल मला खूप आवडली. मी फॉलो केलं ॲक्च्युली.
अरे अरे वा, आता आम्हाला दोघांना Award भेटणार आहे. भेटूया, म्हणजे मला भेटतं का नाही माहीत नाही, यांना तर नक्की भेटणार आहे.
चला, नाही नाही, याला आम्हाला भेटतं म्हणजे याला नक्कीच भेटणार आहे. तुम्ही चला.
सरांना अशी विनंती करेन आणि राहुल देशपांडे यांना की त्यांनी प्रकाश महाजन या माझ्या तरुण मित्राचा सत्कार करावा. बेस्ट रील या कॅटेगरीमध्ये त्याचा सन्मान आहे. आयपॅड देऊन त्याचा हा विशेष गौरवण्यात येणार आहे त्याला. ते आयपॅड हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे, याच्यानंतर काही गिफ्ट राहील असं वाटत नाही मला. तर आणि राहुल देशपांडे या दोघांना विनंती करेन मी की आपण या दोघांचा इथं Lokmat दिया या पुरस्कारासाठी विशेष गौरव करावा. धन्यवाद.
फायनली
तुमचा सगळ्यांचा प्रेम आहे आमच्या हातामध्ये.
येस, हा तुमच्या सगळ्यांचा प्रेम आहे.
Falguni Abhi, influencer, fashion model.
So finally आम्हाला जी ज्या गोष्टीची किती दिवसापासून आतुरता लागलेली ती मिळाली. लकीली काय म्हणू शकतो, माझ्याकडे आता शब्द नाही आहेत तेवढे बोलण्यात की नाही आहेत शब्द, सोडून द्या.
<laughs> So we are actually very much blessed आणि Lokmatकडून खूप छान असं गिफ्ट मिळालं आहे.
मी एवढा
आणि दुसरं म्हणजे की आम्ही जे Award फंक्शन मिस आउट केलेलं, but Lokmat is so kind की त्यांनी आम्हाला परत इन्व्हाइट केलं. त्यांचे जे Award फंक्शन होतं त्याच्यामध्ये, Award इन the sense रील्सच्या बद्दल एक Award होतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आणि फेलिसिटेट केलं. बोलायचं आहे ना
नाही नाही बरं मग बोलायचं आहे
मला, असं बघायला लागलं होतं. सो त्यांनी आम्हाला <laughs> फेलिसिटेट केलं. So we are very much happy and glad. अभिला खूप जास्त इच्छा होती, त्याला असं खूप मनापासून लागलेलं.
नाही. ॲक्च्युली ॲक्च्युली मी इव्हेंट आम्ही मिस आउट केला, ती माझी चुकी होती. आणि
हां, because me messages नाही रीड करत, मेल्स नाही रीड करत, सो मला <laughs>
नाही, मेल रेड केला पण रेड मी let केला आणि एवढा मोठा फंक्शन मी मिस आउट केला. मला एवढं लागत होतं, इकडे इकडे लागत होतं,
या इनफॅक्ट जे ऑर्गनायझर, जे एडिटर हेड आहेत, ते सुद्धा बोलले, तुम्ही एवढा छान प्रोग्राम कसा काय मिस आउट केला. सो पण they were very much या खूप काइंड होते की त्यांनी आम्हाला फेलिसिटेट केलं.
पण काही असे काहीतरी असे problem होतं की नाही येऊ नाही शकलो.
Thank you.
Hello, धनटडँग, and award goes to Falguni and Abhi. So last time तुम्ही इंस्टाग्रामवर बघितलं असेल अ, की आम्हाला Award मिळालं, पण अ, आम्ही नाही घ्यायला गेलो कारण की अ, खूप सारे प्रॉब्लेम्स होते. हाफ रोडमधून आम्ही रिटर्न आलो घेण्याच्या जागी. पण अ, अ, त्यांनी अजून एक त्यांचा इव्हेंट होता अ, तीचा Ganapati, त्याच्यामध्ये त्यांनी अ, आम्हाला सांगितलं की तीचा Ganapati च्या इव्हेंटमध्ये तुम्हाला Award देऊ आम्ही, तुम्ही येऊ शकता. सो तीचा Ganapati मध्ये आम्हाला Award पण मिळाला आणि आम्ही खूप खुश आहोत. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता फाल्गुनी तुम्हाला दिसत नसेल, फाल्गुनी गेली आहे चेंज करायला, कारण की अ, तिचा जो ड्रेस होता अ, तो थोडासा खालून ओळ पाऊस जास्त असल्यामुळे भिजला आहे तो. तर ती म्हटली पटपट चेंज करते. मी म्हटलं ठीक आहे, मी ब्लॉग एंड करतो आणि येतो. सो हा जो Award आहे ना, हा Award तो आमचा दोघांचा नाही आहे, म्हणजे माझा आणि फाल्गुनीचा नाही आहे. हा Award आहे पूर्ण आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब फॅमिलीचा, जी की आपली यूट्यूब फॅमिली सिक्स्टी के आहे, म्हणजे साठ हजार आहे. इंस्टाग्राम फॅमिली आपली एक लाख पंचवीस हजार आहे. अ, सगळ्यांचा Award आहे हा, एकट्याचा नाही आमचा. अ, आणि ह्या अवॉर्डसाठी खूप लोकांनी मला सपोर्ट केलं आहे, आम्हाला सपोर्ट केलं आहे, घरच्यांनी, अ, म्हणजे आई बाप्पा, दादा, सीमामाई, अ, आणि जास्तीत जास्त आम्हाला अ, म्हणजे याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये अ, यायचं अ, आमचं काही प्लॅनिंग नव्हतं, काहीच नव्हतं. पण सोशल मीडियामध्ये येण्यासाठी अ, रचनाने आम्हाला खूप फोर्स केला की अ, तुम्ही पण अ, एक इंस्टाग्राम अकाउंट ओपन करा, बघा अ, होईल, चालेल कसं तरी. पण आम्हाला काय नाव ठेवायचं काहीच नव्हतं माहिती. मग आम्ही असंच एक लाईव्हमध्ये एक सांगितलं की कोणीतरी आम्हाला नाव सजेस्ट करा, नाव सजेस्ट. तर आमच्या डोक्यामध्ये अजिबात नव्हतं की Abhuni हे नाव आमचं बनतं आहे, म्हणजे ए बी एच माझं, यू एन आय फाल्गुनीचं. तर अ, ते बनलं आणि Abhuni आम्ही ठेवलं आणि एवढं लोकांना आवडलं की अ, लोकांनी खूप जास्त फॉलो केलं त्याला इंस्टाग्रामवर. आणि thank you रचना, अ, तुला पण एकदा अ, मला thank you बोलावं असं वाटतं, कारण की तू जर तेव्हा सपोर्ट नसता केला किंवा आत्तापर्यंत तू सपोर्ट नसता केला तर ह्यापर्यंत एवढ्या लेवलपर्यंत आम्ही पोचू नसतो शकलो.
सो तुला पण thank you. सनी दादा तुला पण thank you. आणि वेळोवेळी मला सांगत आलेली उन्नती म्हणजे आधी माझी बहीण, तिला पण thank you. आणि वेळोवेळी मला ह्या रील्स झाल्या, व्लॉग झाले, ज्या काही गोष्टी आहेत त्या शूट करण्यासाठी मदत करणारे माझा मित्र निखिल, तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना, तो सगळ्या गोष्टी मॅनेज करतो. म्हणजे इवन मला कुठे जायचं असेल अर्जंटली तरी पण तो माझ्यासोबत येतो आणि रील शूट कर, व्लॉग शूट कर, काही करायचं असेल तो करतो. आणि तुम्हाला माहिती आहे माझे गावातले व्लॉग सगळे चिऊताई शूट करते, त्यामुळे विषयच नाही, चिऊताईला पण एक क्रेडिट जाते. त्याच्यानंतर घरात जेवढे आम्ही रील काढतो म्हणजे दोघे विदाऊट फोन ज्या रील असतात ती चेतना काढते, तर चेतनाला पण एक एक भाग बनते चेतना. त्याच्यानंतर येते आपली Abhuni फॅमिली. म्हणजे Abhuni फॅमिली म्हणजे इंस्टाग्रामवर जेवढे पण पेजेस आहेत, Abhuni फॅन पेज, Abhuni जे काय अभुनीच्या नावाने जेवढे पण पेज चालतात ते पण मॅटर करतात. बाकीचे तुम्ही सगळे आहातच की तुमच्यामुळे हे प्राईज आहे यार. मी मला शब्द सुचत नाही आहेत आज. आज पहिल्यांदा असं झालं की मला शब्द सुचत नाही आहेत. ठीक आहे, हा Award आपला आहे आणि आपलाच राहणार आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला पण हा Award दाखवा, आपला व्हिडिओ दाखवा, त्याच्यामध्ये सांगा की आम्हाला Award मिळाला. आम्हाला म्हणजे आम्हाला नाही, पूर्ण आपल्या Abhuni फॅमिलीला, ज्या जे की इंस्टाग्रामवर पण आहेत आणि यूट्यूब पण वर पण आहेत. So thank you so much आणि तुम्हाला तुमचे खूप खूप आभार आहेत की तुम्ही एवढं प्रेम देता, एवढं सपोर्ट करता. आणि या व्लॉगमध्ये prakash mahajan पण तुम्हाला दिसला असेल, प्रकाश तिकडे आलेला आणि त्याला पण Award मिळाला. सो प्रकाश तुला पण कॉंग्रॅच्युलेशन. आणि असंच काहीतरी तू वेगवेगळे करत राहतोस म्हणून तुला Award मिळतात आणि खूप छान करतोस, आवडतं आम्हाला. मी बघतो तुझे व्लॉग्स, तर मला पण शिकायला मिळतं यार, आणि लाईफमध्ये शिकण्याशिवाय काय आहे नाही. So thank you so much. परत एकदा thank you तुम्हाला की हा Award मिळण्यासाठी तुम्ही पण खूप मेहनत केली आहे आणि असंच काही काही मिळत राहील. तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. सो तोपर्यंत टाटा, बाय बाय. हा Award आता मी ठेवतोय पहिले म्हणजे तुम्हाला दाखवतो कुठे, महाराजांच्या इथे ठेवलेला आहे Award. आणि क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni.